नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला ईश्वरी इथे काहीतरी खात बसली आहे आणि ती स्वतःशीच बोलते, आज एवढं प्रेझेंटेशन आहे ऑफिसमध्ये, फॉरेनहून डेलिगेट्स येणार आहेत, लोकं येणार आहेत, पण मी मीच नाही आहे ऑफिसमध्ये, मुद्दाम मुद्दाम करतो या सगळे त्यांना असं म्हणून खात असते का, तर मी तर काय काम नाही ना करत हं, असं म्हणत बरोबर असते. तोपर्यंत तिच्या पाठीमागून एक हात येतो आणि मंजिरी आली आहे बरं का ईश्वरीला भेटायला. मंजिरी असं तिच्या खांद्यावर हात ठेवते आणि मग दोघी एकदम एकमेकींकडे बघतात, मंजिरी असं म्हणून ईश्वरी खुश होते आणि आता दोघी एकमेकींना मिठी वगैरे मारतात. अगं बस ना बस असं म्हणून आता दोघी बोलतायत, काय बोलतायत बघूया. ईश्वरी म्हणते मंजिरीला, अगं तू इथे काय करतेस, राया आणि तिथे एवढं सगळं चालू असताना तू इथे? मग मंजिरी म्हणते हो, पण तू इथे इतकी अपसेट आहेस म्हणून आली आहे मी, घाईतच आले आणि घाईतच निघावं लागणार आहे का मला, असं मंजिरी म्हणते. आणि मला सांग काय काय झालंय नेमकं, का अपसेट आहेस इतकी? तर आता ईश्वरी म्हणते तू बस ना दोन मिनटं, अगं माझा तो बॉस आहे ना भडकूचंद, मी त्याच्याबरोबर एक एक दिवस कसा काढते ना माझं मलाच माहिती, असं ईश्वरी आता सांगायला लागते बरं का. आणि म्हणते अगं मी एवढी मेहनत करते तरी त्याला त्याची काही कदरच नाही आहे त्याला, आणि कसं आहे मग एक नंबरचा ना खडूस आहे तो, असं ती सगळं सांगत असते बरं का. मग इकडे मंजिरी म्हणते तुला एक सांगू का गं ईश्वरी, अशी वरून अशी खडूस दिसणारी माणसं असतात ना आणि खूप मनाने चांगली असतात ती, असं मंजिरी सांगते बरं का. आणि म्हणते तुला राया माहिती आहे ना, त्याच्या बाबतीत सुद्धा माझा सुद्धा असाच गैरसमज झाला होता अगं, पण त्याचं मन अगदी सोन्यासारखं आहे हे मला समजलं आणि आता तर आमच्यात खूप चांगली मैत्री आहे असं आता मंजिरी सांगते. आणि म्हणते कदाचित तुझा भडकूचंदसुद्धा असाच असेल मनाने चांगला. मग त्याच्यात ईश्वरी म्हणते भगवानच्याने, अगं तुला तर सांगते आज ऑफिसमध्ये ना फॉरेन डेलिगेट्स येणार आहेत, खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे आणि याने ना मला सुट्टी दिली आहे की ऑफिसला येऊ नको म्हणून सांगितलंय, अगं सारखं ओरडत असतो गं तो माझ्या अंगावर. आता मंजिरी तिला विचारते बॉसचा एवढा प्रॉब्लेम आहे तर तू नोकरी का करतेस इथे, असं विचारते. आता मंजिरीला ईश्वरी सांगते बघा ते माझ्याकडून ना त्याच्या गाडीची काच फुटली असं म्हणून सांगते. आणि मग मंजिरी म्हणते अगं काय सांगतेस तू, अगं लगेच ईश्वरी म्हणते चुकून चुकून. मग मंजिरी म्हणते अशी कशी गं चुकून. मग आता मंजिरीला ईश्वरी जे काही सगळं घडलेलं असतं ना ते सांगते बघा बरं कसं शॉर्ट शॉर्टमध्ये सांगते की तिला कशी मेडिकल इमर्जन्सी होती, ती कसं गाडीवरनं चढत गेली होती आणि मग त्याच्यानंतर कशी ती इथे घसरून पडली आणि ते कसं हेल्मेट त्या गाडीवर पडलं अर्णवच्या काचेवर आणि अर्णवने कसं सगळं ते लॉकेट वगैरे काढून घेतलं, हे सगळं ती सांगते. आणि मग आता मंजिरीची रिॲक्शन बघा, देवा अगं ईश्वरीबाई धन्य आहेस तू. मग इकडे आता इथे म्हणते अगं मंजिरी पण त्या बदल्यात त्याने माझ्या आईबाबांचं लॉकेट घेऊन बसलाय ना, आता नुकसान भरपाई करून लॉकेट परत मिळवायचं आहे म्हणून मला ही नोकरी करावी लागते असं म्हणते. अच्छा असं आहे तर, असं मंजिरी म्हणते. आणि मग म्हणते पण तू नक्की त्याला ते लॉकेट परत मिळवशील, खात्री आहे मला असं म्हणते. पण मला माहिती आहे ना कारण तू एकदा एखादी गोष्ट ठरवलीस की ठरवलीस की ठरवलीस. आणि आता मंजिरी की नाही ईश्वरीला अशी छान देवीची मूर्ती काढून देते बघा. ती मूर्ती खरंच किती छान आहे ना, प्रसन्न वाटतंय त्या मूर्तीला बघितल्यानंतर. ईश्वरी म्हणते देवी आईची मूर्ती, मग मंजिरी म्हणते देवी आईच्या आशीर्वादाने तू नक्की हे धाडस करतील करशील बघ असं म्हणून ती म्हणते. आणि मंजिरी ईश्वरीच्या हातात ती अशी छान मूर्ती देते. प्रेक्षकांना आपण सुद्धा असंच धाडस केलं पाहिजे. मग मंजिरी म्हणते तुला ऑफिसमध्ये जायचं आहे, आता तुला हा मार्ग नक्कीच सापडेल बघ असं म्हणून आता आशीर्वाद सुद्धा देते, गुड विशेष आशावादी आशा दाखवते तिला. आणि ईश्वरी सुद्धा मनोभावे इथे देवीला नमस्कार करते. आणि मग मंजिरी म्हणते खरंच ग मला उशीर होतोय, मी निघते आता, रायाचा फोन लागत नाहीये, मला जायला हवं. तर आता मंजिरी ईश्वरी पण म्हणते मंजिरी तू निघ, पण खरंच thank you असं म्हणून सांगते बरं का ईश्वरी. मग दोघी परत छान एकमेकीला अशी घट्ट मिठी मारतात आणि परत भेटू असं म्हणतात. आणि मूर्ती परत ईश्वरी ती आपल्या हातात बघते अशी. आणि मग मंजिरी तिकडनं निघून गेल्यानंतर ईश्वरी स्वतःशीच म्हणते, देवी आईची मूर्ती बघून नमस्कार करते तिला आणि म्हणते आता देवी आईचा आशीर्वाद आणि धाडस असं ते दोन शब्द ती म्हणते. आणि आता म्हणते मला स्वतःला साबित करण्याची संधी लवकरात लवकर मिळेल किंवा नक्कीच मिळेल असं आता ईश्वरीनं म्हटलंय. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, मिळेल का संधी? त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण खूपच इंटरेस्टिंग असं घडणार आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर प्रेक्षकांनो आता आकाश आला अर्णवकडे, दादा तुझं स्पीच असं म्हणून तो स्पीच देतो त्याचं जे काही प्रेझेंटेशनसाठी लागणार आहे ते. अर्णव त्याच्या खात्याची फाईल घेतो आणि चेक करतो, मी तू सांगितलेले सगळे पॉईंट्स क्लिअर केलेत का तर असं विचारतो. तर आकाश म्हणतो of course everything is included. आणि मग आकाश म्हणतो ले अर्णव म्हणतो आकाशला let's go then. मग आकाश म्हणतो दादा ॲक्च्युली मला एक छोटंसं कॉम काम आहे ऑन the way, त्यामुळे तुला उगीच उशीर नको व्हायला, तू पुढे हो मी आलोच असं म्हणून सांगतो. आणि मग अर्णवसुद्धा म्हणतो okay take your time but वेळेवर ये आणि इम्पॉर्टंट डे फॉर अस असं म्हणतो अर्णव. आणि मग दोघं एकमेकांना शुभेच्छा देतात आणि अर्णव इकडे आता ऑफिसला जायला निघतोय. बघूया आता काल वल्लरीनं सांगितल्याप्रमाणे काय काय घडलेलं आहे ते. तर प्रेक्षकांनो खरंच इथे कोणीतरी भांडणं करतायत, ट्रॅफिक जाम झालेला आहे, काही लोक अशी मारामारी करतायत आणि इकडे तिकडे सगळीकडनं गाड्या लागल्यात. अर्णव बाकीच्या गाड्या सगळ्या अशा हॉर्न वाजवतायत. अर्णव सुद्धा आता तिथे येऊन पोचलाय आणि तो तो विचार करतोय की एवढं ट्रॅफिक का लागलं इथे, का झालं असेल आणि इतकं ट्रॅफिक नसतं कधी असं म्हणून. तर इथे बघा दोन टेम्पो आणि एक गाडी ना क्रॉस साईडनं उभी आहे. आता अर्णव गाडीतच असा विचार करतोय की काय चाललंय, ट्रॅफिक का जाम झालंय असं सारखं त्याच्या मनात आलंय. आणि तो आता गाडीतनं उतरून बाहेर येतो आणि तोपर्यंत एकटा माणूस तिथे येऊन उभा राहिलाय बरं का. आणि तो सांगतोय कसा, ए ए भांडण बंद करा आधी, ट्रॅफिक जाम झालंय दिसत नाही का तुम्हाला, गाड्या बाजूला करा आधी, असं तो माणूस इथे बोलतोय बरं का. आणि आता अर्णव उतरलाय आणि अर्णव उतरून अर्णव उतरून त्या माणसाला विचारतो काय काय झालं, ट्रॅफिक का जाम झालं एवढं? तर तो माणूस सांगतो काय नाही, दोन गाड्या उलट्या साईडनं आले आहेत आणि त्यामुळं फुल ट्रॅफिक जाम झाले, भांडण चालू आहे त्यांचं. आणि आता म्हणजे असं दोघं पण तिकडे बघतायत आणि अर्णव घड्याळाकडे बघतोय. तर लगेच तो म्हणतो माणूस, तुम्ही एक काम करा, रस्ता मोकळा आहे, तुम्ही मागच्या बाजूने जा आणि त्या दुसऱ्या रस्त्याने जावा, हे ट्रॅफिक आता लवकर हटायचं नाही, दोन चार तास तरी लागतील असं म्हणून आता. आणि हा माणूस तोच आहे बरं का प्रेक्षकांनो. आता अर्णव काय करतो, तो पण विचार करतो, भांडणं समोर बघतो जी काय चालले ती, गाडीत बसतो, गाडीत टर्न करतो आणि दुसऱ्या साईडनं जातो. तोपर्यंत इकडे वल्लरीचा फोन वाजलाय. कुणी केला असेल प्रेक्षकांनो वल्लरीला फोन? अर्थातच त्या माणसाने केलाय. वल्लरी म्हणते बोल, तर तो माणूस सांगतो मॅडम काम झालंय आपलं, अर्णव राजे शिर्केची गाडी आता दुसऱ्या रस्त्याने गेलेली आहे. गुड असं म्हणून वल्लरी त्याला शाबासकी देते आणि स्वतःचीच तिथे ते खुनशी असते आणि म्हणते आता बघते माझ्या आकाशला कंपनीचा मालक होण्यापासून कोण रोख अडवतंय ते. तर प्रेक्षकांनो तोपर्यंत बघा इकडे दोन माणसं दुसऱ्या गाडी गाडीवरनं येत आहेत आणि त्यांनी खडे खिळे टाकलेले आहेत गाडीच्या वाटेत आणि अर्णव आता फुल स्पीडमध्ये चाललाय बरं का त्या रस्त्यावरून, त्याला ऑफिसमध्ये लवकर पोहोचायचंय. आणि आणि अचानक त्याच्या गाडी पंक्चर झालेली आहे, त्यामुळे कर कसा आवाज येतो आणि गाडी तिथल्या तिथे थांबते. त्यामुळे अर्णव आता गाडीतनं उतरलाय आणि तो बघतोय उतरून तर गाडी त्याची पंक्चर झाली आहे. डोक्याला तो हात लावतो, मग बघ डिक्की उघडतो, डिक्कीमध्ये जाऊन बघतो स्टेपनी वगैरे आहे का, तर तिथे स्टेपनी पण नाही आहे आणि तो ड्रायव्हरने स्टेपनी ठेवली नाही म्हणून ओरडतोय. बघतो तर दोन्ही साईडची चाकं इथे पंक्चर झालेली आहेत, त्यामुळे त्याला आता काही सुचत नाही आहे काय करावं ते. आणि त्या रस्त्यावर एकही वाहन दिसत नाही आहे त्याला, स्टेपनी पण नाही आहे, ड्रायव्हरला त्याने ओरडून झालेलं आहे. काय करील अर्णव, तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, काय ऑफिसमध्ये पोहोचण्यासाठी तो नेमका कसला मार्ग अवलंबेल किंवा कसा जाईल ऑफिसला, ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आणि खूप मजा येणार आहे बरं का. छे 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 स्टेपनी पण ठेवली नाही आहे, तो कॉल फोन बघतोय आणि कॉल करण्याचा प्रयत्न करतोय तर नेटवर्क पण नाही आहे, कॅब बुक होत नाही, रिक्षा बुक होत नाही, अशी सगळी अवस्था झाली आहे विचित्र त्याची. काय करायचं, वेळ तर कमी आहे, लवकरात लवकर ऑफिसला पोहोचायला पाहिजे असं त्याच्या मनात विचार चाललाय. तो म्हणतोय शिट, मोबाईलला नेटवर्क पण नाही आहे, रेंज पण नाही आहे, उगाच गाडी मी डायव्हर्ट केली असं म्हणून तो आता स्वतःलाच कोसतोय, इथे स्वतःलाच शिव्या घालतोय. आणि मग आता त्याचं पुढे जाऊन जरासं बघतो, चालत येतो पुढे जाऊन, आता मागे बघतो कोणी दिसत पण नाही आहे त्याला, जे मागे पुढे सगळीकडे तो चेक करतोय की कोण दिसतंय का, कोण दिसत नाही आहे. त्यामुळे प्रेक्षकांना तो आता म्हणतो, विचार करतो आणि मग म्हणतो काय चाललंय हे, एक कॅब नाही, एक रिक्षा नाही, एक ऑटो नाही आहे, स्कूटी नाही आहे, साधं काही नाही आहे, बाईक नाही आहे, काय चाललंय काय हे, असं तो असे विचारतो एकदम. आणि स्टुपिड म्हणतो स्वतःलाच, त्या गाडीला एकदा लात मारतो जोरात चाकाला, कारण का चाक पंक्चर झाले म्हणून. घड्याळाकडे बघतो आणि म्हणतो वेळ कमी आहे माझ्याकडे, I have to be in time, presentation महत्त्वाचं आहे असं म्हणतो, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, ह काय करू काय करू काय करू असं तो विचार करतोय. आणि मग तो म्हणतो दुसरा काही ऑप्शनच नाही आहे माझ्याकडे असं म्हणतो, गाडीची किल्ली घेतो, गाडी लॉक करतो आणि मग प्रेक्षकांनो अर्थातच तो इथे चालत चालत ऑफिसकडे जायला निघतोय.
तर लावण्या आकाशला म्हणते प्रेझेंटेशनची वेळ जवळ येत चालली आणि ए आर अजून आला नाहीये. तर आकाशसुद्धा तोच विचार करतोय. लावण्या म्हणते एवढा लेट कधीच होत नाही त्याला. आकाश म्हणतो एक्झॅक्टली तेच तर कळत नाहीये. आकाश म्हणतो लावण्याला केव्हापासून फोन लावतोय त्याला, बट फोन कॉल उचलतच नाहीये तो माझे. तर आता लावण्या म्हणते ओ गॉड. आणि मग ती हळूच म्हणते प्रेझेंटेशनचे स्पीच रेडी केलेस ना तू? तर आकाश म्हणतो हो ते रेडी आहे, पण दादा आल्याशिवाय आपण काय करणार आहोत? तर लावण्या म्हणते ते झालंच म्हणा, पण थांबून कसं चालेल ना असं ती विचारते. तर आकाश इकडे कंटिन्युअस फोन लावतोय आणि लावण्या हळूच म्हणते ए आर आलाच नाही तर प्रेझेंटेशन तुला हँडल करावं लागेल. आणि आता तिकडनं वल्लरी पण आली आहे बरं का. आकाश एकदम व्हॉट म्हणतो आणि त्या लावण्या म्हणते आपल्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही आहे. तर लाव आकाश म्हणतो मी कसं करू असं म्हणून विचारते. अरे दादाला सगळं माहिती आहे, he knows everything. मग तोपर्यंत वल्लरी म्हणते तू का देऊ शकत नाही स्पीच? आता वल्लरीला तिथे बघून आकाश शॉक झालाय बरं का. आकाश तिला विचारतोय मॉम तू असं म्हणून. तर वल्लरी म्हणते की हो मी. आणि मग त्याच्यानंतर ती पुढे येऊन म्हणते आकाश अरे तू पण याच ऑफिसमध्ये काम करतोस ना, आणि तसंही तू स्पीच लिहून दिलेस म्हणजे त्यातले सगळं माहिती असेल तुला सगळंच, मग तुला स्पीच द्यायला काय हरकत आहे असं विचारते. केलेल्या कामाचं श्रेय घ्यायला हरकत काय आहे? उलट तू जर का हे डील फायनल केलंस ना तर अर्णवला आनंदच होईल. मग आकाश म्हणतो एक मिनिट एक मिनिट, मला आधी हे सांग की तू आज इथे काय करतेस असं विचारतो. आणि मग लगेच वल्लरी म्हणते तुझं प्रेझेंटेशन बघायला आले. आणि आता तिच्या या उत्तरावर लावण्या तिला असं खाऊ कागळू नजरेनं बघते. तर आकाश म्हणतो माझं presentation, how can you be so sure? म्हणजे तुझ्या म्हणण्याप्रमाणे असं वाटतंय की तुला शंभर टक्के खात्री आहे की दादा इथे पोचणारच नाही म्हणून. आता वल्लरीचे डोळे पांढरे झालेत बरं का असा प्रश्न आकाशने विचारल्यानंतर. आणि मग तेवढ्यातल्या तेवढ्यात वल्लरी आहे ती म्हणते अरे मी तर सहज आले होते असे ऑफिसला, आणि पण तू प्रेस स्पीच देणार असशील ना तर मात्र मी थांबेन असं आता ती डाव पलटते बरं का. मग लावण्यासुद्धा हुश करते तिकडनं. मग वल्लरी म्हणते आणि तसंही अर्णवसाठी हे डील खूप महत्त्वाचं आहे हो ना ग. मग लावण्या पण म्हणते एक्झॅक्टली. आणि मग आता पुढे म्हणते याने आपल्या कंपनीने फायदाच होईल असं म्हणून आता लावण्यासुद्धा त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करते. वल्लरी म्हणते बघ आकाश देशील ना रे तू स्पीच बाळा असं विचारते. मग आकाश म्हणतो पण दादाची आपण वाट बघूया, नाही आलाच तर मी देईन स्पीच असं म्हणून. तर वल्लरी नुसती हसते आणि मग आकाश म्हणतो मी करीन सगळं प्रेझेंटेशन, मी कॉल करतो दादाला. हो लाव ना लाव ना लगेच वल्लरी पण सांगते बरं का. आकाश तिकडे कंटिन्युअसली कॉल करतोय आणि नंतर आकाश कॉल करत असताना वल्लरी आणि लावण्या दोघी एकमेकींकडे बघून असं खुशी हसतायत आणि वल्लरीसुद्धा खुश होतीये आणि लावण्यासुद्धा. तर प्रेक्षकांनो बघा इकडे अर्णव त्या रस्त्यानं चाल चाल चालतोय आणि ईश्वरी सुद्धा गाडी घेऊन तिकडनं चालताना म्हणजे गाडी घेऊन जाताना दिसते आणि म्हणते बारा के ढेर अर्णव सर असं म्हणून ते आता अर्णव सरांना बघते आणि म्हणते काय करायचं माणसाचं, तेही एवढा उन्हात असे सुटाबुटात का धावतायत हा प्रश्न तिला पडला आहे आता ईश्वरीला. हा माणूस काय करेल, काही नाही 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 असं ती म्हणते. आता काय करेल काही सांगता येत नाही ह्याचं. आणि मग ती काय करते, आपली गाडी ना पुढे पुढे जाते आणि ती एका साईडनं ना हाका मारत असते अर्णव सर अर्णव सर म्हणून, तर अर्णव सर ऐकत नाही म्हणून गाडी ती रिव्हर्स करते आपली आणि त्या अर्णवच्या जवळ नेऊन लावते आणि मग हॅलो सर असं हाक मारते बरं का. अर्णव दमलेला आहे तिकडे आणि म्हणतो तू असं म्हणून रिॲक्ट करतो, इथे पण तू म्हणजे आता म्हणजे म्हणजे आता प्रॉब्लेम्स आणखीन वाढणार आहेत असं आणि म्हणतो बरं का अर्णव. आणि ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहिले, तो तरीसुद्धा पुढे जातो आणि ईश्वरी म्हणते ओ सर पण असे सुटाबुटात कसा जॉगिंग करताय? अर्णव म्हणतो तुला काय करायचंय, गाडी बंद पडले माझी आणि कॅब पण बुक होत नाहीये. तर ईश्वरी म्हणते काय तुमच्या गाड्या सारख्या बंद पडतात आणि पुढे सांगते आज कॅब नाही बुक होणार असं म्हणून सांगितल्यानंतर अर्णव तिच्याकडे बघत थांबतो आणि म्हणतो काय? तर ईश्वरी म्हणते हो आज कॅबवाल्यांचा हडताल आहे, आज कॅब बुक होणार नाहीत. तर लगेच अर्णव म्हणतो व्हॉट, हे कधी ठरलं? तर ईश्वरी म्हणते मला काय माहिती, आणि मी तुम्हाला सांगू सर तुम्ही कितीही जरी जोरात धावत सुटलात ना तरी ऑफिसला काही तुम्ही वेळेत पोहोचू शकणार नाही आणि ऑफिसमधून जरी तुम्ही गाडी मागवलीत तरी कमीत कमी एक दीड तास तुम्हाला यायला इथे पोहोचेल पोचायला असं म्हणून सांगते. आणि म्हणते मी तुम्हाला काय सांगते असं ती बोलत असते तोपर्यंत अर्णव म्हणतो शटाप, बडबड बंद ठेव तुझी असं म्हणून परत तो धावायला लागतो बरं का. ईश्वरी सुद्धा दोन मिनिटं गप्पा बसते आणि मान डोलवते आणि म्हणते एसीची सवय आहे भडकूचंदला, आता उन्हात तापून आणखीन चिडचिड करणार असं म्हणते. तोपर्यंत अर्णव ना आपला असा कोट वगैरे काढतो, हातात घेतो आणि धावत सूट सुटलाय परत. आता ईश्वरी परत त्याच्याजवळ जाते म्हणते ओ सर ओ सर थांबा थांबा, असे पसीनेसे तर बतर त्या फॉरेन डेलिगेट समोर गेलात ना तर ते तुम्हाला डील नाही डिओ देतील डिओ असं म्हणून हसते आणि आपण स्वतः मागे बसा मी लवकर सोडते तुम्हाला असं म्हणून सांगते. आता अर्णव तिच्याकडे एक सेकंद बघतो बरं का आणि मग ईश्वरीला काहीच बोलत नाही तो, पण ईश्वरी म्हणते ओ विचार काय करताय, तुम्हालाच उशीर होतोय, चला लवकर बसा. तर लगेच अर्णव म्हणतो खाली उतर. ईश्वरी म्हणते काय? तर लगेच अर्णव म्हणतो खाली उतर. मग लगेच ईश्वरी म्हणते नामुमकिन, आधीच माझं लॉकेट तुम्ही ताब्यात घेतलंय, आता गाडी सुद्धा ताब्यात घेण्याचा विचार आहे का तुमचा असं म्हणते. आणि म्हणते तुमच्या माहितीसाठी सांगते हा सर, ही गाडी माझी नाहीये, ही गाडी मी घरासमोरच्या गॅरेजवाल्याकडून दोस्ती खातर मिळा आणलेली आहे, त्यामुळे बसा तुम्ही असं म्हणून सांगते. आणि मग अर्णव विचारतो म्हणजे तू गाडी देणार नाहीयेस? तर ईश्वरी म्हणते नाही, तुम्ही गा मागे बसा, मी तुम्हाला व्यवस्थित सोडते. तर अर्णव म्हणतो मागे मागे बसायचंय मी, इम्पॉसिबल, मग नका बसू मी जाते असं म्हणून ईश्वरी निघत असते. तोपर्यंत अर्णव परत म्हणतो स्टॉप. आणि मग तो म्हणतो मी ना तुझा बॉस म्हणून तुला ऑर्डर देतोय की तू खाली उतर, चल खाली उतर. तर ईश्वरी म्हणते ओ बॉस असाल तुम्ही ऑफिसमध्ये, रस्त्यावर नाही, हे बघा लवकर काय ते सांगा, बसताय की मी जाऊ?
तर तोपर्यंत अर्णव म्हणतो थांब थांब, ठीक आहे बसतो मी असं म्हणून सांगतो. आणि आता अर्णव आता मागे गेलाय बरं. मग ईश्वरी म्हणते बसा मागे आरामसे. आता आरामसे कसा बसेल, दोन्ही साईडला दोन बादल्या रद्दी. आणि मग अर्णव पुढे म्हणतो आरामसे, अर्ध मार्केट घेऊन फिरतेस गाडीवर, आरामसे कसं बसायचं, एवढं काय त्यात सर, सिंपल आहे, या बादल्या आहेत ना या हातात घ्या आणि ती रद्दी मांडीवर घ्या. तो म्हणतो मांडीवर असं म्हणून अर्णव म्हणतो तुम्हाला डोक्यावर ठेवायची असेल तर ठेवा, मला काय प्रॉब्लेम नाही असं ईश्वरी सांगते. अहो सर जरा ॲडजस्ट करून बसायची, जरा मजा तर करून घेऊन बघा, बसा बसा लवकर बसा, तुम्हालाच उशीर होतोय असं म्हणून सांगते. आणि मला पण उशीर होतोय असं म्हणून सांगते बरं का ईश्वरी. मग लगेच अर्णव म्हणतो बसतोय आणि मग प्रेक्षकांना तो बसायचा खूप प्रयत्न करतोय, तिकडे इकडनं पाय टाकू का तिकडनं पाय टाकू, त्याला बसायलाच येत नाहीये. रद्दी तर एवढी बांधून ठेवली तिने आणि शेवटी तो चिडून ना त्याचा सूट त्या ईश्वरीच्या इकडे पुढे टाकतो आणि जोडून ओरडत विचारतो कसं बसायचं इथे. आणि मग आता प्रेक्षकांना ईश्वरीला आयडिया सुचले. काय आयडिया सुचले ही मात्र आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये बघायला मिळेल, म्हणजे पुढे बघायला मिळेल, कारण डायरेक्ट ती बसून आता गेलेले आहेत. ईश्वरीनं काहीतरी चांगलंच डोकं चालवलंय, त्यामुळं अर्णव वेळेत ऑफिसमध्ये पोहोचणार की नाही हे बघत राहणं सुद्धा तसं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांना इकडे ऑफिसमध्ये काय चाललंय बघूया. इकडे आकाश अजून सुद्धा फोन लावतोय तर लागत नाहीये. वल्लरी स्वतःच्याच प्लॅनवर हसते आणि म्हणते वा वा माझा प्लॅन सक्सेसफुल होणार असंच दिसतंय. आकाश कंटिन्युअसली फोन करतोच आहे करतोच आहे. आका वल्लरी आणि लावण्या दोघी एकमेकांकडे बघून हसतायत. तर तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणतो दादा फोन का उचलत नाहीये, आज एवढा वेळ का लागतोय त्याला. आणि मग इकडे लावण्या तू फोन ट्राय कर ना, बघ कुठपर्यंत पोहोचलाय तो. तर लावण्या म्हणते नाही लागतच नाहीये एअरचा फोन, मी तर खूप वेळापासून लावते असं म्हणून लावण्या पण सांगते. आणि दादा आता वेळेत नाही पोचला तर काय करणार आहोत आपण. तर वल्लरी सांगते तू तुझं प्रेझेंटेशन तयार ठेव, अर्णव नाही वेळेत पोचला तर तुला प्रेझेंटेशन करायचंय कळलं, जा तयारी लाग कमावून असं म्हणून सांगते. आणि प्रेक्षकांनो आता तोपर्यंत त्या दोन कलिगच्या अरे ईश्वरी असं म्हणून बघतायत, तर ईश्वरी तिकडनं गाडी घेऊन येताना दिसते. आणि आता इकडे ईश्वरी जोर जोरात जोर जोरात हॉर्न वाजवते, फुल स्पीडमध्ये आहे. आणि आता प्रेक्षकांनो लावण्या आणि वल्लरीचे डोळे असे मोठे झाले, त्यांना धक्का बसलाय. वल्लरी शॉक ट्रीटमेंट दिलेला आहे. तर आकाश म्हणतो हळू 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 हळू. तर आता इकडे बघा हा आकाशची अवस्था कशी काय बसलाय तो. तर प्रेक्षकांना तो उलट्या साईडला बसलाय, त्याच्या अंगावर इथे पिशव्या आहेत, हातात बादल्या आहेत, असं सगळं आहे. आणि आता वल्लरी, लावण्या, त्या ऑफिसच्या कलीग, आकाश सगळेजण अर्णवकडे बघतायत. अर्णवची अवस्था बघा कशी अशी धापा टाकत झाल्यासारखी. तर लगेच इथे वल्लरी म्हणते अर्णव, आणि मग ती मनातल्या म्हणतात एवढे उपद्व्याप करून सुद्धा तरी हा पोचलाच वेळेवर ऑफिसमध्ये त्या ईश्वरीमुळे असं आणि म्हणते. आणि लावण्या लता ए आरकडे बघून म्हणते की काय चाललंय हे, कसं आहेस तू. आता वल्लरी त्याच्या समोर आले आणि म्हणते अर्णव तू इथे कसा असं म्हटल्यानंतर ईश्वरी आता शॉक होऊन मागे बघते. तोपर्यंत लगेच बाकीचे पण वल्लरीकडे बघतात. मग वल्लरी म्हणते इथे I mean असा कसा आलायस तू असा अशा अवस्थेत असं म्हणून आता चेक करते. मग इथे ईश्वरी म्हणते ओ सर तुम्ही उतरताय ना असं म्हणून परत विचारते आणि लावण्या सगळीकडे बघते. तर अर्णव इतका कुचका दाखवलाय प्रेक्षकांनो की तो ना त्याच्या हातातली भाजीची पिशवी खाली टाकतो आणि रद्दे पण टाकतो आणि त्याच्यानंतर अशा बादल्या पण काढून फेकतो अक्षरशः त्याच्या हातात घातलेल्या आहेत त्या. ईश्वरी गाडीवरनं उतरते आणि म्हणते ओ सर माझी भाजी असं म्हणते आणि भाजीची पिशवी आधी की नाही गोळा करते, ती अशी छान उचलून घेते. आणि आता बघा प्रेक्षकांनो, ईश्वरी रागाने अर्णवकडे बघते आणि त्या अर्णव सांगतो आता आकाशला सांगतो माझा एक वरती सूट आहे तो पटकन रेडी करून ठेवायला सांगतो. आकाश म्हणतो ते करतो मी, पण हे काय आहे बादल्या न्यूजपेपर काय आहे सगळं? तर अर्णव म्हणतो ते सगळं मी तुला प्रेझेंटेशन झाल्यावर सांगतो, कमॉन असं म्हणतो आणि सगळेच चला. आणि आता अर्णवच्या पाठीमागून सगळे आता अर्णव बाळा काय झालं सांग, काय माणूस आहे आता ईश्वरीनं चालू केलंय बरं का तिचं बडबडणं, बोलते काय माणूस आहे, साधं thanks म्हणणं पण लांब, तर माझे साहित्य टाकलेलं उचलून ठेवायला सुद्धा मदत केली नाही. नाही ईशू तुझं चुकलंस, तू नाहीला मदत करायची गरजच नव्हती. तोपर्यंत इकडे लावण्या पुढे म्हणते ए तुझं काय आहे, आज सुट्टी आहे तुला विसरलीस, हे सगळं घे आणि निघ इथून असं सांगते. आणि मग पुढे म्हणते तसंही आज ऑफिसमध्ये ना क्लासी लोक हवी आहेत, देसी नाहीत, गेट आउट असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ती निघून जाते आणि ईश्वरी म्हणते काय आहे ही मुलगी, आउट म्हणाली आणि स्वतःच निघून गेली असं म्हणते आणि स्वतःशीच इथे हसते बरं का, ही चंद्रावून आली आहे का असं आणि विचारते बरं का. तोपर्यंत प्रेक्षकांना ऑफिसमधला एक काकू आल्या, त्या म्हणतात काय गं ईश्वरी तुला आज सुट्टी होती ना, मग इकडे कशी काय आणि हे काय आहे सगळं बादल्या बिदल्या सामान? मग ईश्वरी म्हणते काही नाही, तेही रद्दी टाकायला चालले होते, घरातलं सामान पण भरायचं होतं म्हणून बाहेर पडले तर अर्णव सर भेटले, त्यांची गाडी बंद पडली होती ना म्हणून त्यांना लिफ्ट दिली, पण आता असं वाटतंय उगाच लिफ्ट दिली आणि आज त्या क्षणी रिक्षाचा संप आहे ना असं म्हणून पुढे सांगते उगाचच लिफ्ट दिली आहे. तर येता काकू म्हणतात तू पण खूप दमलेली दिसतीयस, चल चहा घेऊया का? तर ईश्वरी म्हणते बरं चालेल मी येते ताई, तुम्ही जरा हे घेऊन पुढे व्हाल का, मी येतेच असं म्हणून सांगते. आणि आता ते सगळं रद्दी बिद्दी सगळं उचलून ठेवते, त्या बादल्या घेऊन पुढे जात आहेत. प्रेक्षकांनो आता पुढे बघा, दादा हे तोपर्यंत तिकडनं अर्णव अर्णवला आकाश सांगतोय दादा फॉरेन डेलिकेट्सना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ठेवलंय. आणि तोपर्यंत ना ईश्वरी आणि अर्णव दोघं एकमेकांच्या समोर येत आहेत, ती चहा पिऊन जात असते तेव्हा. आणि अर्णव तिला बघून थांबतो आणि म्हणतो तू इथे आज ऑफिसमध्ये काय करतेस असं म्हणून ओरडतो. तुला सांगितलं ना आज सुट्टी होती म्हणून. तिचं काहीही न बोलणं ऐकून न घेताना बोलायला चालू करतो आणि म्हणते मला आज प्रेझेंटेशनमध्ये कुठलीही गडबड नको आहे असं आता अर्णव सांगतो. आणि म्हणतो तुझ्यामुळे आज माझं आणि माझ्या कंपनीचं कुठलंही नुकसान झालेलं मला चालणार नाहीये. इंदोर फॅशन शोपासून माझ्या गाडीची तास तोडणे पडेल, फक्त नुकसान केलेस तू माझं आणि आज नाही, आज तू इथे थांबायचंच नाहीस, निघ इथून निघ इथून असं म्हणून सांगतो. उभी काय आहेस, I said get lost असं म्हणून सांगतो, आउट असं म्हणून ओरडतो. बिचारी ईश्वरी कसा बघतोय हा अर्णव, एवढं तिच्यामुळे तो ऑफिसमध्ये पोचला कारण त्याचं तिला कायच नाही.
ईश्वरी पुढे म्हणते, माझी काही चूक नसताना माझ्यामुळे यांचं नुकसान सारखं का होतं माझ्या हातून? गणू बाप्पा प्लीज असं म्हणते आणि माझी नियत वाईट नाही आहे रे, कसं समजावू यांना त्यांना, माझ्या हातून अशा गोष्टी का घडतायत त्यांच्या बाबतीत, नेमकं भडकूच्यांच्या बाबतीत असं का घडतंय असं ती मनामध्येच म्हणते आणि तिथनं निघून जाते. प्रेक्षकांनो, काय होईल पुढे? ईश्वरी जाईल का फॉरेन डेलिगेट्स जे काही आम- येणार आहेत त्यांच्या पुढ्यात ईश्वरीमुळे प्रेझेंटेशन चांगलं होईल? नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.